श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. जर आपल्याला महिन्याचा पगार हा पुरत नसेल तर आपल्याला बुधवारच्या दिवशी एक रुपया अशा एक ठिकाणी ठेवायचा आहे, त्यामुळे श्रीमंतीचा योग हा सुरू होईल आणि पैसा हा दुप्पट होईल. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे तुम्ही धनवान सुद्धा होऊ शकता. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महिन्याचा पगार हा आपल्याला पुरत नाही. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु हा पैसा आपल्या घरामध्ये आला की तो स्थिर राहत नाही. पैसा आल्यानंतर न तो कोणत्या ना कोणत्या कारणाने जास्त प्रमाणात खर्च होतो. तसेच आपल्या हातामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात पैसा हा खर्च होत राहतो, म्हणजेच आपल्या हातात अलक्ष्मी आहे, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे, त्यामुळे आलेला पगार हा आपल्याला घरात पुरत नाही. बऱ्याच वेळा आपण बरीच मेहनत कष्ट हे करत असतो, परंतु हा आपण जितकी कष्ट करतो, जितकी मेहनत करतो तितकाच मोबदला हा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार पैशाच्या अडचणी ह्या येत असतात, गरिबी आपल्या घरामध्ये येत असते, दारिद्र्य आपल्या घरामध्ये येत असतं. यामुळे आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो बुधवारच्या दिवशी करायचा आहे. महिन्याच्या कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही केल्यानंतर हळूहळू तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकायला सुरुवात होईल, पैसा हा दुप्पट होत जाईल आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला धनवान बनवण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. तर पहा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे. जेव्हा महिन्याला आपला पगार येतो तेव्हा आपण पगार आल्यानंतर त्यात पगारामधले शंभर रुपये आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. मग आता जर तुमचा पगार जर हा तुमच्या अकाउंटला येत असेल तर त्यातून तुम्हाला ए टी एममधून शंभर रुपये काढून आणायचे आहे, किंवा तुम्ही कुठे कामाला जात आहात तिथं तर तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे मिळत नसेल, तुमच्या हातात डायरेक्ट तुमचा संपूर्ण पगार भेटत असेल तर त्यातून तुम्ही शंभर रुपये हे घरी घेऊन यायचे आहे. आणि तर ती शंभर रुपयाची नोट तुम्हाला आपल्या कुलदेवीसमोर देवघरामध्ये ठेवायची आहे. ही नोट ठेवल्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की कुलदेवीला सांगायचे आहे की मी कष्ट करून ही माझ्या कष्टाचे पैसे आहेत आणि आज माझा पगार झालेला आहे आणि या पगारातली एक वाटा मी तुझ्यासाठी घेऊन आलेलो आहे.
तर तुझी सदैव कृपा ही माझ्या कुटुंबावरती आणि माझ्यावरती अशीच राहू दे, घरात सुख समृद्धी शांती ही कायम टिकून राहू दे, अशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे, ती शंभर रुपयाची नोट उचलायची आहे आणि ती शंभर रुपयामधले अकरा रुपये जे आहे ते तुम्हाला बाजूला काढून ठेवायचे आहे. तर आता त्यातले अकरा रुपये तुम्ही कसे काढणार, तर एखाद्या दुकानात तुम्हाला जायचे आहे, दुकानातून तिथून तुम्हाला सुट्टे करून घ्यायचे आहे आणि त्यातले अकरा रुपये जे आहे ते तुम्हाला एका डब्यामध्ये कुलदेवीच्या नावाने बाजूला ठेवून द्यायचे आहे. दर महिन्याला पगार झाल्यानंतर या डब्यामध्ये तुम्हाला ते अकरा रुपये नेहमी टाकायचे आहे. कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या पगारामधला एक हिस्सा तुझ्यासाठी बाहेर काढून ठेवत आहे, यामुळे तुझी सदैव कृपा माझ्यावरती राहू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अकरा रुपये त्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. मग तो तुम्ही गुल्लक पण घेऊ शकता किंवा एखादा डबासुद्धा तुम्ही घेतला तरी चालेल, पण डब्याचे झाकण लावून ठेवून द्यायचे आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पगार झाल्यानंतर सेम तुम्हाला हीच प्रोसेस करायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. नंतर दुसरा जो उपाय करायचा आहे तर तुम्हाला काय करायचे आहे, बुधवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर तुम्हाला त्यात स्वयंपाकघरामधून पाणी भरून घ्यायचे आहे. पाणी भरून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तुम्हाला ते कळशाच्या खाली ठेवून देवघरासमोर तुम्हाला एक आसनावरती तुम्हाला बसायचे आहे आणि तो जो कलश आहे तो थोडेसे तांदूळावरती तुम्हाला तो ठेवायचा आहे आणि त्या कलशावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचे आहे, पाच रेषा काढायच्या आहे. स्वस्तिक काढताना चार बिंदू हे द्यायचे आहेत आणि कडा देखील तुम्हाला त्यांना काढायचा आहे. एक दिवा लावायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर एक रुपयाचं नाणं ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचे आहे. आसनावरती बसल्यानंतर एक रुपया हा उजव्या हातात घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला तीन वेळा स्त्री सूक्त जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचे आहे आणि यासोबत तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र ओम एम क्लीम चामुंडाय विचे असा हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेच्या पुस्तकेमध्ये भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च केला तरी चालेल. श्री सूक्त सुद्धा तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तिकेमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला तीन वेळा श्री सूक्त ते त्या एक रुपयावरती म्हणायचे आहे आणि एक माळ एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, ते एक रुपयाचं नाणं हळदी कुंकू लावायचं आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला, धनलक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, तरीसुद्धा मला महिन्याचा पगार हा पुरत नाही. जर तुम्ही शेती करत असाल, शेती तुमचं उत्पन्न येत असेल तर तरीही तुम्हाला ते पुरत नसेल तर तसं तुम्हाला सांगायचं आहे. किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर व्यवसायामधून पैसा येतो, तो टिकत नाही, प्रा तुम्हाला तर प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पाला सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, ते अभिमंत्रित झालेला एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचं आहे आणि वरून एक प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी पुन्हा सकाळी लवकर उठून सांगितल्याप्रमाणे सेम तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्ही एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि अगदी सांगितल्याप्रमाणे सेवा तुम्हाला करायची आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. हे एक नाणं आपण अगोदर टाकलं होतं बुधवारच्या दिवशी, पुन्हा काढायचं नाही, त्या पाण्यामध्ये दुसरं नाणं टाकायचं आहे. असे अकरा दिवस तुम्हाला करायचं आहे. म्हणजे बुधवारपासून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कंटिन्यू पुढे अकरा दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अकराव्या दिवशी अकरा नाणे जे आहेत तर ते तुम्हाला ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर बाराव्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, ते अकरा रुपयाचे जे नाणे आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहे, एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहे. यानंतर त्या कलशामध्ये जे पाणी असणार आहे ते पाणी तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. तुमच्या सर्वांच्या आंघोळीमध्ये थोडे थोडे टाकायचे आहे. उरलेले पाणी जे आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाला घालून द्यायचे आहे. आता हे अकरा रुपये जे आहे ते एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर जर तुम्ही कधीही तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तर तेव्हा तुम्हाला ती पोटली सोबत घेऊन जायची आहे आणि हे अकरा रुपये गुप्तदान जे आहे तर ते तुम्हाला तिथे मंदिरामध्ये करायचं आहे. आता तुम्हाला कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जवळ जिथे कुठे माता लक्ष्मीचे मंदिर असेल किंवा गणपती बाप्पाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गुप्तदान हे अकरा रुपयाचं करायचे आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं की पहिला उपाय महिन्याचा पगार झाल्यानंतर अकरा रुपये हे आपल्याला एका डब्यामध्ये काढून ठेवायचे आहे. कुलदेवीला कुलदेवीच्या नावाने, तर ते एक वर्ष झाल्यानंतर किंवा तुम्ही जेव्हा पण तुमच्या कुलदेवीला जाणार असाल तेव्हा जाताना तुम्हाला तो डबा सोबत घेऊन जायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या कुलदेवीला तुम्हाला गुप्तदान करायचं आहे. ते तुम्हाला इकडे तिकडे कुठल्याही मंदिरात तुम्हाला दान करता येणार नाही, ते तुमच्या कुलदेवीलाच तुम्हाला दान करायचे आहे. मग तुम्ही दोन वर्षांनी गेले किंवा पाच वर्षांनी गेले तरीही चालेल, तुम्हाला तुमच्या कुलदेवीला तुम्हाला दान द्यायचे आहे. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा आणि चमत्कार बघा. श्रीमंतीचे योग हे तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होतील, पैसा हा दुप्पट होईल आणि हा उपाय तुम्हाला धनवान सुद्धा बनवेल. इतका प्रभावी उपाय हे आहे. तुम्ही नक्की आवर्जून आजपासून सुरू करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.